नमस्कार, सुप्रभात. मी सुनील. आपण पाहतात Awaaz India Marathi. आता एक नजर टाकूयात महत्त्वाच्या घडामोडींवर. उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीत आज छत्रपती संभाजीनगरमध्ये पूरग्रस्त शेतकऱ्यांच्या मागण्यांसाठी मोर्चा काढण्यात येणार आहे. ठाकरेंच्या शिवसेनेकडून हा हंबरडा मोर्चाचं आयोजन करण्यात आलं आहे. क्रांती चौकात शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करून मोर्चाला सुरुवात होणार असून शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी द्यावी अशी ठाम मागणी ठाकरेंच्या शिवसेनेनं लावून धरली आहे. तसेच पूरग्रस्तांना भरीव मदत देण्याची मागणी देखील उद्धव ठाकरेंनी केली आहे. उद्धव ठाकरेंनी आधी आरशात पाहावं, त्यानंतर मोर्चे काढावेत असा टोला मुख्यमंत्री Fadnavis आंनी लगावला आहे. त्यांच्या काळात केवळ वीस हजार कोटींची कर्जमाफी झाली तर आमच्या सरकारने एकतीस हजार कोटी रुपयाचं पॅकेज दिलं, ज्यातले एकवीस हजार कोटी थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जात आहेत, असं Fadnavis म्हणाले. ठाकरे सरकारनं चालू खात्याच्या लोकांना पन्नास हजार रुपये देण्याची घोषणा केली होती, पण अडीच वर्षात एक पैसाही दिला नाही. आमच्या सरकारने आल्यावर सोळा लाख शेतकऱ्यांचे पैसे दिले, असा दावाही Fadnavis आंनी केला आहे. उपमुख्यमंत्री AjitPawar यांचा आज पहाटेपासून पुणे शहरातील दौरा सुरू झाला आहे. त्यांनी वारजे भागातील विविध विकास कामांची पाहणी करण्यास सुरुवात केली असून चौधरी चौकापासून या दौऱ्याची सुरुवात झाली. या दौऱ्यात त्यांनी विशेषतः वाहतूक कोंडी आणि रस्त्यांची स्थिती याची पाहणी केली. पुणे पालिकेचे आयुक्त नवल किशोर राम हे देखील उपस्थित होते. उपमुख्यमंत्री पवार हे नागरिकांच्या दैनंदिन अडचणी, वाहतूक समस्यावर उपाययोजना आणि अपूर्ण विकास कामांचा आढावा घेण्याच्या दृष्टीने हा दौरा करत आहे. नाशिकमध्ये शुक्रवारी भाजपची बैठक पार पडली. या बैठकीनंतर देवेंद्र Fadnavis यांनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसंदर्भात बोलताना म्हटलं, जिथे शक्य असेल तिथे महायुती करू, असंच वक्तव्य मंत्री चंद्रकांत पाटील यांनी देखील केलं होतं. कोणत्याही परिस्थितीमध्ये कार्यकर्त्यावर अन्याय होऊ देणार नाही. तिथे जर आपला चांगला कार्यकर्ता असेल तर मैत्रीपूर्ण लढत होईल, असं त्यांनी स्पष्ट केलं आहे. भाजप हा पूर्ण जातीवादी पक्ष असून भाजपला जाती जातीमध्ये तुकडे करायचे आहेत, असं म्हणत काँग्रेस नेते नाना पटोले यांनी भाजपवर जोरदार टीका केली आहे. या लोकांनी धर्माचं विष इतकं मोठं पेरलेलं आहे की ज्या सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशावर जोडा फेकून मारायचं कृत्य करत आहेत. यापेक्षा या देशाचं अजून कोणतं दुर्भाग्य असेल, असं पटोले यांनी म्हटलं आहे.
मुंबईतील कुख्यात गुंड DKRao याला मुंबई गुन्हे शाखेच्या पोलिसांनी पुन्हा अटक केली आहे. खंडणीसाठी धमकी दिल्याच्या प्रकरणात रावसह आणखी काही आरोपींना अटक करण्यात आली आहे. पोलिसांच्या माहितीनुसार एका गुंतवणूकदाराला धमकावून खंडणी मागितल्याचा आरोप या तिघांवर ठेवण्यात आला आहे. DKRao हा अंडरवर्ल्ड डॉन छोटा राजनचा दीर्घकाळचा साथीदार राहिला असून त्याचे अनेक गंभीर गुन्ह्यांशी संबंध आहेत. या प्रकरणात त्याच्यासोबत विकासक मिमित बुता आणि अनिल परेराव यांनाही अटक करण्यात आली आहे. अटक करण्यात आलेल्या सर्व आरोपींना आज कोर्टात हजर करण्यात येणार आहे. भारतीय क्रिकेट संघाचा खेळाडू HardikPandya पुन्हा वैयक्तिक आयुष्यामुळे चर्चेत आला आहे. HardikPandya नुकताच कथित गर्लफ्रेंड माहिका शर्मासोबत दिसला. त्यानंतर हार्दिक पांड्याने माहिका शर्मासोबतचा फोटोही सोशल मीडियावर शेअर केला आहे. त्यामुळे HardikPandya आणि माहिका शर्मा एकमेकांना डेट करत असल्याची चर्चा रंगली आहे. मृण्मय देशपांडे दिग्दर्शित ManacheShlok हा मराठी चित्रपट शुक्रवारी प्रदर्शित झाला आहे. या चित्रपटाला पुण्यातून विरोध होत आहे. समर्थ रामदास स्वामी महाराजांनी रचलेल्या ManacheShlok या पवित्र ग्रंथाचा नावाचा वापर चित्रपटासाठी केल्यामुळे नव्या चित्रपटावर वादंग निर्माण झाला आहे. हिंदू जनजागृती समितीने या चित्रपटाला तीव्र विरोध दर्शवला असून हा हिंदूंचा श्रद्धेचा बाजार मांडण्यासारखा प्रकार असल्याचा आरोप केला जात आहे. पुण्यातील कोथरूड येथे कार्यकर्त्यांनी चालू शोमध्ये गोंधळ घालत हा शो बंद पाडला आहे. Bollywoodचे शहनशाह अर्थात AmitabhBachchan यांचा आज वाढदिवस आहे. गेल्या अनेक दशकापासून शेकडो चित्रपटात त्यांनी काम करत रसिक प्रेक्षकांच्या हृदयावर अधिराज्य केलं आहे. आजही ते कार्यमग्न असतात. कोट्यवधी चाहत्यांच्या हृदयावर राज्य करणारे बिग बी आजही तितक्याच जोमाने कार्यरत आहेत. एकोणावीसशे एकोणसत्तरमध्ये सात हिंदुस्थानीपासून सुरू झालेला त्यांचा हा प्रवास आजही अविरत सुरू आहे. सुरुवातीला आलेलं अपयश, सलग बारा चित्रपट फ्लॉप गेले तरी हार न मानता त्यांनी अपार मेहनतीने यशाचं शिखर गाठलं आहे. आज ते केवळ एक महान अभिनेते नाही तर एक प्रेरणा आहेत. जगभरातील रसिक प्रेक्षकही आजही त्यांच्या अभिनयावर प्रेम करतात. AmitabhBachchan यांना आवाज इंडियाकडून वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. या बातमीपत्रात येथेच थांबत आहोत. पाहत रहा Awaaz India Marathi.